नमस्कार प्रेक्षक, मी संग्राम. वादग्रस्त IAS अधिकारी Pooja khedkar आणि त्यांचे कुटुंबीय वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेले आहेत. 2 दिवसापूर्वी त्यांच्या आईंचा एक व्हिडिओ आम्ही पाहिलेला आहे. सगळ्या महाराष्ट्रासह देशभराने पिस्तूल हातामध्ये घेतली, शेतकऱ्यांना कशा प्रकारे दमबाजी त्या करत होत्या, या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र देशभराने पाहिलेल्या आहेत. Pooja khedkar या एवढ्यावरच थांबत नाही आहेत. म्हणजे ज्या काही प्रशिक्षणाच्या काळामध्ये त्यांनी थाटमाट केलेला आहे, स्थानिकच्या अधिकाऱ्यांना जो काही त्रास दिलेला आहे, ज्या गोष्टी त्यांच्या कायद्यामध्ये बसत नाहीत, त्यांच्या अधिकारामध्ये नाही आहेत किंवा त्यांना सोयीसुविधा दिल्या जाऊ शकत नाहीत, अशा सोयीसुविधा त्यांनी मागितलेल्या आहेत. हे सगळं महाराष्ट्र देशभराने पाहिलेलं आहे. Pooja khedkar एवढ्यावरच थांबत नाहीत. म्हणजेच काय, तर त्यांचं बुडही टेकलेलं नव्हतं. त्या प्रशिक्षण अधिकारी होत्या आणि त्या प्रशिक्षणाच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी काही पोलीस अधिकाऱ्यांवर काही गुन्हेगारांना सोडवण्यासाठी दबाव आणल्याचं सुद्धा आता उघड झालेलं आहे. लोकमतची बातमी आहे काही दिवसापूर्वीची, म्हणजे 5 जूनला जे आहे ते सदरील व्यक्ती म्हणजे कोण, तर ईश्वर अर्जुन कुत्तरवाडे हा स्टील अपहार प्रकरणामधला एक आरोपी आहे, स्टील चोरी करणारा आरोपी आहे आणि तो आरोपी जो आहे तो Pooja khedkar यांचा नातलग आहे. ईश्वर अर्जुन कुत्तरवाडे याच्या विरोधामध्ये पनवेल पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. वजन काट्यामध्ये फेरफार केला आणि 10 टन स्टीलचा अपहार करताना म्हणजे या गुन्ह्यामध्ये त्याला अटक करण्यात आलेला आहे. लोकमतची ही बातमी आहे. कंपनीच्या वजन काट्यामध्ये फेरफार करून कंपनीत येणारे 10 टन स्टीलच्या मालाचा अपहार करून फसवणूक केल्याप्रकरणी ईश्वर अर्जुन कुत्तरवाडे याच्या विरोधामध्ये खारघर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. चंद्रेश सिंग हे बांधकाम साईटवर सेफ्टी मॅनेजर म्हणून काम करत असतात. EMS या कंपनीस इमारत बांधण्याचे काम दिले आहे. कंपनीने बांधकाम चालू करून बांधकामासाठी लागणारे वेगवेगळे साहित्य हे या वेगवेगळ्या कंपनीकडून मागवले. त्यावेळी साईटवरील वजन काट्यावर मालाचे वजन करत असतात. या साईटवर 5 जून रोजी तालुका पोलीस ठाण्याचे कर्मचारी आले होते. त्यांनी कंपनीचा वजन काटा चेक करायचा असून त्याच्या लेड सेलमध्ये इलेक्ट्रिक चिप लावल्याचेही सांगितले. त्यानुसार पोलिसांनी चिप जप्त केल्या. म्हणजे तुम्हाला स्क्रीनवर त्या चिप पाहायला मिळतात, ज्याच्या साह्यानं म्हणजे त्या चिप ज्या चिटकवल्या की त्या साह्यानं जे आहे ते बटन दाबलं की काटा बरोबर दाखवणार, माल व्यवस्थित दाखवणार, मात्र माल फार कमी असणार. त्यावेळी ईश्वर कुत्तरवाडे यानेच हा क्लिप लावल्या असल्याचं त्यामध्ये समजलं. सिंग यांनी कंपनीतील स्टीलची पडताळणी केली असता 10 टन स्टील कमी दिसून आले. कुत्तरवाडे याच्यावर याच प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. म्हणजे एक 10 टनची गाडी आहे आणि ती काट्यावर आणली, वजन 10 टन भरणार, मात्र माल जो आहे तो 5 टन भरेल, अशा प्रकारची व्यवस्था त्या चिपच्या माध्यमातून केली जात होती. आणि त्याचा अपहार करत असताना ईश्वर अर्जुन कुत्तरवाडे याला पोलिसांनी जे आहे ते अटक केली होती. त्याला मे महिन्यामध्ये जे आहे ते बेल ऑर्डरसुद्धा त्या ठिकाणी मिळालेली आहे. दुसरीकडं याच कुत्तरवाड्याला सोडवण्यासाठी पोलिसांवर दबाव आणला जात होता, अशी बातमी लोकमतमध्ये आज 13 जुलै 2024 रोजी लोकमतमध्ये छापून आलेली आहे. आणि त्या बातमीमध्ये असं म्हटलेलं आहे की Pooja khedkar यांनी तिथल्या पोलिसांवर दबाव आणलेला आहे आणि या व्यक्तीला म्हणजे जो कोणी आरोपी आहे कुत्तरवाडे त्याला सोडवण्यासाठी जे आहे ते पोलिसांवर दबाव पूजा यांनी आणला होता. म्हणजे पूजांचं मी सांगितलं बुढेही टेकलं नव्हतं, त्या काळामध्ये त्यांनी जे आहे ते अधिकाऱ्यांचा वापर करायला सुरुवात केला. जसं अधिकाऱ्यांचं कार्यालय बळकावणं, त्यांचं बंगला बळकावणं, या सगळ्या गोष्टी ज्या Pooja khedkarांनी करत होत्या, त्याचबरोबर काही चोरांना सोडवण्यासुद्धा काम करत होत्या. म्हणजेच की काय, तर इतकी लाखो करोडो रुपयाची प्रॉपर्टी अशाच मार्गाने खेडकर कुटुंबियांनी कमवली का, असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. स्टील अपहारकर्त्यासाठी पोलिसांवर दबाव टाकला होता Pooja khedkar यांनी, असं बातमीमध्ये सांगितलेलं आहे. Pooja khedkar यांनी नवी मुंबई पोलिसांवर एका गुन्ह्यात दबाव टाकल्याची बाबही समोर आलेली आहे. मे महिन्यात नवी मुंबई पोलिसांनी स्टीलच्या व्यवहारात वजनातून अपहार करणाऱ्यांवर गुन्हा दाखल केला होता. संबंधित व्यक्ती खेडकर यांच्या नात्यातला असल्याने त्या व्यक्तीच्या सुटकेसाठी त्यांनी पोलीस ठाण्यावर व उपायुक्तांवर ठाण्यात फोन करून दबाव टाकून त्यांना सोडवण्याचा प्रयत्नसुद्धा केला होता. सदर प्रकरणाचा अहवालही नवी मुंबई पोलिसांमार्फत मसुरी येथील लालबहादूर शास्त्री अकादमीला पाठवण्यात आलेला आहे. Pooja khedkar यांनी जे काही कारनामे केलेले आहेत त्या संदर्भातला अहवाल सुद्धा आता अकादमीला पाठवण्यात आलेला आहे. Pooja khedkar यांनी मुंबई पोलिसांना सुद्धा अशा प्रकारचा दबाव टाकलेला होता. ईश्वर अर्जुन कुत्तरवाडे हा त्यांचा नातेवाईक आहे आणि हा नातेवाईक नुसता नाही तर हा सराईत गुन्हेगार असल्याचं आता समोर येत आहे. म्हणजे हा अर्जुन कुत्तरवाडे याच्यावर तिकडं आंध्र प्रदेशामध्ये सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तिथल्या पोलिसांचं सुद्धा एक समजपत्र या व्यक्तीला आलेलं आहे. नंद्याल नावाचं एक शहर आहे तिकडं आंध्र प्रदेशच्या कर्नूल जिल्ह्यामधले एक शहर आहे नंद्याल, तिथल्या पोलीस ठाण्याचं एक समज जे आहे ते तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळेल. ते समज इथल्या याच अर्जुन कुत्तरवाड्याला, म्हणजे हा फक्त राज्यभरात नाही, कुठल्या जिल्ह्यामध्ये नाही, तर बाहेर देशामध्ये जाऊन सुद्धा चोऱ्या करतोय. अशा प्रकारच्या आरोपींना तिकडं Pooja khedkar हे सहकार्य करतायत, ते त्यांचा नातेवाईक आहे म्हणून सोडतायत आणि अशाच प्रकारचे हे सगळे कारनामे Pooja khedkarांचे उघडकीस येत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. Pooja khedkar हे प्रशिक्षण अधिकारी आहेत. फार आश्चर्य वाटायला लागलेलं आहे की एक प्रशिक्षण अधिकारी अशा प्रकारचा कायद्याचा गैरवापर आणि बेकायदेशीररित्या एखाद्या आरोपीला, मग तो आपला नातेवाईक आहे म्हणून त्याला सोडवायचं आहे. आता हे स्टील चोरी करण्याचा धंदा नेमका ह्यांचा आहे का, कशामुळे त्याला सोडवायचं होतं, या सगळ्या गोष्टींसह अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. Pooja khedkar सारखा अधिकारी बॅकडोर एंट्रीनं आलेला आहे, म्हणजे काळे बाजार करून आलेला आहे. दिव्यांगाचं सर्टिफिकेट लावलं, आता काही लोक पुढे येत आहेत, दिव्यांग जे काही लोक आहेत त्यांच्या अधिकारांचं हनन या ठिकाणी झालेलं आहे, त्यांची एक जागा सदरील व्यक्तीनं खाल्लेली आहे. दुसरीकडे EWS मधून जे काही क्रिमिनल सर्टिफिकेट घेतलं तिथली एक जागा खाल्लेली आहे. म्हणजे Pooja khedkar नावाच्या या मुलीनं अतिशहाणपणा करून नोकरी मिळवली ती मिळवली, लोकांना त्रास दिला, या सगळ्या गोष्टी फार बेकायदेशीर आहेत. यांच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. खेडकर कुटुंबीय नेमके काय करत होते आणि कशा प्रकारची ही सगळी प्रॉपर्टी जमा केली, काय नेमके ह्या सगळ्या कारनामे त्यांचे, काय नेमके कसे चोरीचे प्रकरण आहेत, काय नेमके आहेत. आता हे कुत्तरवाड्याचा सुद्धा आता तपास होणं गरजेचं आहे आणि कुत्तरवाड्याला नेमकं का ह्या तपास सोडवण्याचा प्रयत्न करत होते त्याचाही आता या ठिकाणी तपास होणं गरजेचं आहे. याच मार्गाने जे आहे ते बेनामी संपत्ती मिळवले का असा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. त्यामुळे त्यांच्यावर आता चौकशी लागणं गरजेचं आहे आणि या सगळ्या गोष्टी आता पर्दाफाशसुद्धा होणं गरजेचं आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.